काय बाई, चुलीला जाळ बी लागला नाही, पाच सहा दिवस झालं गॅस संपलाय, जाळ फुकून फुकून नुसता वैताग आला जीवाला. काय बाई, कोण आलं आता ह्या वक्ताला? अगं बाई, अचानक कसं काय आलीस तू ह्या टायमाला?
नाही अगं, मी तुला आज सरप्राईज देणार होते.
बरं जाऊ दे, चल ये आतमध्ये. थांब, तुला खुर्ची बिडची देते बसायला. बस. बाई, लय दिवसांनी आली ग माय माझी बहीण मला भेटायला. थांब, मी पाणी बिणी देते. अगं बाई, फोन नाहीच लावला, काय नाहीच लावला.
नाही अगं, ऍक्च्युली माझं ऑफिसचं काम इथेच होतं ना, त्याच्यामुळे मी म्हणलं कामानिमित्त तुला पण भेटून जावं, त्याच्यामुळे मी तुला कॉल.
हा का, बरं झालं आलीस बाई, लय दिवस झालं तुला भेटले नाही.
अगं काय सांगू तुला, आता माझ्या जॉबपासून मला जास्त वेळ पण नाही भेटत ना, त्याच्यामुळे.
हा.
काय मग कसं चाललंय तुझं? बाकी जॉबचं वगैरे काही बघितलंस की नाही?
काय माय, कॉलेज सोडल्यापासून नुसतं रानातलं काम करते बाई, काय सांगू तुला माझी परिस्थिती.
रानातली रानातली काय कामं करतेस?
काय बाई, रानातली फवारायचं, खुरपायचं, हेच काम आहे इथं. आईला मनका, आईचा मनका गेलेला आहे, बाप्पाला काही काम होत नाही, मग मला आणि सुमित दादालाच करावं लागते सगळं काम, खुरपायचं, हे करायचं, बाकी काय असते रानातलं काम.
हम्म. अगं काय तुझं एवढं एज्युकेशन झालंय आणि तू रानातली कामं वगैरे करतेस, एखादा जॉब वगैरे का नाही बघत?
काय बाई, आपल्या खेड्यापाड्याने कुठले आले जॉब आणि रानातलीच काम असते तर रानातलीच करावं लागत ते.
अगं दीदी, मी तुला केव्हापासून म्हणते माझ्यासोबत मुंबईला चल, मी तुला तिथे माझ्या कंपनीमध्ये चांगला जॉब मिळवून देईन. आणि पावसा पाण्याचं असं किती दिवस तुम्हाला चिखला पाण्यात कामं करायची?
अगं नाही ग, मला पण वाटतंय चांगला जॉब करावा, पण काय घरची परिस्थिती थोडी वेगळी असल्यामुळं आणि सुमित दादा पण जास्त शिकलेला नाही, नाहीतर त्याला पण लावलं असतं कुठं कामाला धंद्याला. आणि घरच्या रानात पण तसं माणूस लागतंय, घरचं काम पण लय असतंय.
अगं ते पण आहेच, पण आता पुढे तुझं पण काहीतरी बघायला पाहिजे ना.
जाऊ दे, मी जवळ आहे तर त्यांना नाही ताण होऊ देणार.
नको टेन्शन घेऊस, कमी जास्तीला मी आहेच ना.
अय यार श्रुतिका, कधी आलीस? आणि जेवण बिवण केले का नाही तुम्ही?
अरे नाही, आताच थोडा वेळ झाला आले मी.
चला बरं जेवाय पटापटा. अय, जेवण बिवण केले का नाही? चला बरं श्रुतिका जेवायला. ए, दिदे वाढ बरं जेवण.
हो हो, चला जेवण करून घेऊया, चला.
चल.
अगं माय. वाडाभर जेवाय चला. घे ना तिथं पण जेवण करून.
हा, घे ना तुला पण.
हो घेते ना. जेवा ना तुम्ही.
हे काय जेवतो? वाढवून घे. हे काय मग कसं काय अचानक आलीस?
काय नाही, माझं ऑफिसचं काम इथंच होतं ना त्याच्यामुळे आले.
काय फोन बिन लावला नाही काय नाही.
काय मग कसं चाललंय तुझं?
काय चालणार आहे ते सोयाबीन कापूस लावला, जरा बेजारी चालू आहे पैसे पाण्याची. काय पैशाची बेजार चालू आहे, पावसा पाण्याने लय बेजार केलंय, हेच चालू आहे आता आमचं.
जाऊ दे, नको टेन्शन घेऊस, होईल सगळं व्यवस्थित. पावसाचं काय आणि पावसाचेच दिवस आहेत.
काय सांगू तुला, एवढं कष्ट करून पण हाती काहीच लागणार नाही. नुसतं इकडून तिकडून कर्ज काढतो.
काय करता मग आता, एवढं मेहनत करून हाती काहीच लागत नाही म्हणल्यावर चला मग मुंबईला.
जाऊ दे आता जेवण.
मग इथं राहून तरी काय होणार आहे? दिवस रात्र कष्ट करायचे आणि आलेले सगळे पैसे त्या वा सावकाराच्या व्याजालाच भरायचे. आयुष्यभर एवढंच करायचे का?
बोला की सावकार, काय झालं?
अरे ते सुम्या कुठे आहे?
हाय ना आतमध्ये बसलाय.
कुठे आहे तो? बोले त्याला बाहेर.
कोण आले? बाबा.
काय सुमितराव,
काय नाही राव सावकार.
काय चाललंय?
काय नाही, आहेत आपले काम,
कामाधंद्याचं काय चालू आहे?
आहेत रानातलेच काम.
बरं बरं बरं. ते पैशाच्या संदर्भात आलतो जरा.
आज नाही झालं ते उद्या बघतो काय ते.
पैसे लागत होते मला जरा थोडे.
सावकार कापसाचं बिल आले काय देऊन टाकायचं, काय ठेवायचं का आपल्याला उद्यापर्यंत?
नाही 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 पैसे लागत आहे जरा, पैसे बघ तेवढं.
काय ते बघतो उद्या,
माझ्या मागं बी अडचणी आहेत रे.
उद्या करून टाकू, काय अडचण नाही तेवढं.
हो, मला बी ते सोलर लाईटी आणायचं तर त्या त्यामुळे जरा लागायला लागलेत मला पैसे. पैसे बघ, लय दिवस झाले तुझ्याकडे पैसे आहेत.
उद्या उद्या करून टाकतो, उद्या काय अडचण नाही.
बघ बाबा, परत मग मी ऐकून काय तुला कमी जास्त कमी शब्द झाले तर परत मला सांगू नको, तेवढं पैशाचं बघ.
काय तुमचं बी खरं आहे बाबा, तुमचे खूप करायचं आमच्यावर. थांबलात तुम्ही एवढे दिवस, उद्यापर्यंत थांबा, उद्या बघतो इकडून तिकडून कुठं काम आहे
नाही नाही, तुला ते पैशाचं जरा बघावंच लागेल, कारण माझ्या मागं ताण आहे बघ आता सध्याच्या घडीला.
बघतो उद्यापर्यंत सांगतो तुम्हाला. काय फोन नाही लावला, काय नाही लावला डायरेक्ट.
अरे तुला फोन लावतोय, तुझा फोन बंद आहे. फोन लावला असता तर घरापर्यंत यायची पाळी नव्हती ना रे. पैसे दिले की पैसे घेताना घेतात गोडन, पैसे द्यायच्या टायमाला फोन सगळं उचलीत नाही तुम्ही.
काय तुम्हाला ते खोटं बोलून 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 कंटाळा आलाय काय यार.
अरे खोटं बोलून नाही, फोन उचलून सांग ना तू. आम्हाला अंधारा येणार इकडे तुझ्या त्या घराकडे यायला आम्हाला बरं वाटत नाही ना अंधारा येणार.
एवढं आहे
मला ते उद्या सकाळी पैसे लागायचे, त्यामुळे मी तुला एवढ्या रात्री तुझ्या घरी आलोय. ते सांग जरा काय तर बघ बघ.
सावकार, थोडं समजून घ्या, तुम्हाला तर माहिती आहे
अरे किती दिवस झाले तुला समजून घेऊ, चार महिने झाले आता पैशाला. एक महिन्याची बोली करून पैसे घेतले तेस, आता किती दिवस थांबायचं मी? नाही नाही नाही, ते कसल्या परिस्थितीत मला उद्या पैसे देऊन टाक.
कशी चालली आपली परिस्थिती. बरं सावकार ऐका, एवढ्या बारीस लय बेकारी झाली.
अरे काय बेकारी झाली हा? हे बघ लोकांच्या अशा पैशासाठी फोन यायला.
बरं ऐका सावकार, एवढ्या बारीस लय बेकारी झाली.
बरं जाऊ दे मग, उद्यापर्यंत कसल्या बी हातीत मला पैसे दे, काय पण करेन मला पैसे देऊ दे. येऊ का मग? बस झाले, लय झाले तुमचे नाटक आता.
आता कसं करायचं रे सुनील दादा? उद्याच उद्याची उद्याच कुठून द्यायचे सावकाराला पैसे? आपल्याकडे एक रुपया सुद्धा नाही.
जाऊ दे तिकडं, बघतोय मी काय ते उद्याच. तू नको टेन्शन घेऊ, आपलं जाऊन झोप.
हॅलो काका.
हा हॅलो. हा बोल ना सुमित.
ते कुठे तुम्ही?
हम्म, घरी आहे रे.
ते थोडं काम होतं.
अं, काय काम आहे?
ते सावकाराने लय परेशान केलंय, थोडे पैसे काम होतं.
बरं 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 चालतंय, ये घरी ये, घरी आल्यावर बोलू आपण.
येतो काका, येतो.
हा ये ये. हा ठेव.
येऊ काका.
हा ये ना सुमित, राम राम.
राम.
ये ये. बस. हा बोल ना सुमित, काय विषय काढला, काय बोलला बोलत होता?
ते सावकाराने लय परेशान केले, पैसे घेतले होते त्याचे.
बर बर.
तर ते म्हणलं रात्री चालतं, ते म्हणलं आजच्या आज हम्म, करावंच लागणार आहे तुला, नाही सांगितलं म्हणतं ना म्हणलं.
बर बर बर. काय म्हणतो तो?
ते थोडे आलतो पैशासाठी तुमच्याकडे बघावं म्हणलं.
अच्छा अच्छा. पैसे सुमित, अं, आता मी एक जणाला पैसे दिलेत रे, तरी बघतो मी होईल तेवढं संध्याकाळपर्यंत तुला कॉल करतो किंवा काहीतरी करू आपण काहीतरी. हो.
मग थोडं ते झालं असतं तर.
एक मिनिट एक मिनिट. हॅलो. हा बोल ना कृष्णा. अरे तुला ह्याच्यासाठी फोन करत होतो मी, तू फोन उचलत नाहीत माझे. बर बर बर. ते काय झालं पैशाचं?
बरं येऊ का काका मी?
बर बर. अरे किती दिवस झालं?
अरे अरे झालं का नाही पैसे सोय? दे पटकन, जायचंय मला.
नाही राव सावकार, नाही जमलं पैसे. दोन चार दिवस थांबावं लागेल तुम्हाला, बघावं लागतील पैसे. इकडे तिकडे बघितलेत मी, काय भेटले नाही.
अरे किती दिवस झालं?
थांबा ना थोडं आणखी, एक दोन दोन दिवस थांबा आणखी.
काय दोन दिवस? तुला दोन दिवसाचा टाइम दिलता मी आधीच.
दोन चार ठिकाणी गेले, पाच सहा ठिकाणी बघितले पण काय झालं नाही.
मला काय सांगू नको, माझ्या पैशाची सोय लाव, नाही तर सरळ सरळ मी तुझ्या घराला कुलूप लावतो.
उद्याच्या दिवसात थांबा. काय करा सावकार, ते दाव घ्या, लावून टाका माझ्या घराला. लय कदरून गेला,
अरे तू मर नाही तिकडे काही पण कर, माझे पैसे मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
कदरून गेला सावकार की लय.
काय कदरून गेला? अरे तुला दोन दिवसाचा टाइम दिलता मी, आता दोन दिवसामध्ये मी माझे पैसे नाही दिले.
उद्याच्या दिवस थांबा सावकार.
उद्याचे दिवस थांबत नाही मी. आजच्या आज मला पैसे पाहिजे, काही कर आणि माझे पैसे आणून दे. परत मला तुझ्या दाराला यायला लावू नको.
उद्याचे दिवस थांबा, तुम्हाला उद्या चार वाजेपर्यंत सगळे पैसे.
नाही नाही नाही, माझे मला पैसे आत्ताच्या आत्ता दे, नाही तर तुझे जनावर डोरं मी गाडी लावून घेऊन जातो. बरं, माझ्या हिशोबाने मी बघतो, तुझ्या घराला कुलूप लावायचं, तुझे जनावर न्यायचे.
नका राव सावकार, सावकार ऐका राव, तुम्ही बघतो मी काय करायचं.
हा.
येऊ का साहेब?
कसं काय येणं केलं?
नाही नाही, थोडं पैशाच्या संदर्भात आलतो. लय परेशान चालू आहे जरा कर्ज पाण्याची.
बर बर, मी काय मदत करू शकतोय तुला?
हा, काय चालू आहे सध्याचा भाव?
का रे बाबा, आता काय जमीन विकायची का?
होती दोन एकर, लय लोकांनी परेशान केलंय.
बरं बघ, हे बघ, लक्ष दे, तुला सांगतो. सध्या तर काय जमिनीचे भाव पडलेलेच आहेत. सध्या एक एकरचे चार लाख. तर तुझं दोन एक एकर असेल तर समजा आपण तुला एखादा लाख रुपये वाढवून देऊ शकतोय.
हा,
दोन एकर जर काढली तर नऊ लाखापर्यंत तुला भेटतील.
लय उतरलेत राव भाऊ जमिनीचे. आपल्याला काही करायचे नव्हते, पण आता झालं लोकांचं कर्ज पाणी.
बघ मग विचार कर.
येतो माघारी, मी सांगतो तुम्हाला काय.
बर, ये ये.
येऊ. हॅलो, ते आपली जमीन होती तर काय चालू आहे भाऊ जमिनीचा? हम्म, बरं बरं बरं, चालतंय. अं, कळवतो तुम्हाला फोन लावून. चालतंय चालतंय, ठेवू का? तर काय भाव चालू आहे? असं का? थोडं बघा जमवून, थोडं वा कमी जास्त झालं तर. हा, ठेवू का?
बोल, काय ठरलं मग?
झालंय, मी विचारलंय घरच्यांना, करून टाकू.
करायचंय का मग?
हा.
बघ, अजून विचार कर एकदा.
काय मग, काय विचारायचं घरच्यांना आता? सगळं कुठं आणून बसलाय, लोक रोज दाराला आहेत पैशावाले.
बर, फायनल आहे ना एकदा? ठीक आहे, चालतंय. मग काय कर, सध्या ह्या डॉक्युमेंटवर तुझी सही करून दे, माझ्याकडे आणून दे. त्याच्यावर सही कर. पेन आहे का?
पेन नाही ना. सही येत नाही, अंगठा नाही का तुमच्याकडे?
अं, चालतंय, इसाराचा आहे, सही कर. बरं, ठीक आहे. हे सध्याचे पन्नास हजार रुपये घे. आपले कागदपत्राचं ओके झालं की मग बाकीचं बघू.
बरं.
हा? ठीक आहे.
मग बाकीच्या पैशाचं कसं करायचं?
तू कागदपत्र आणून दे, मग तुझं बाकीचे पैसे, बाकीचे मग रजिस्ट्री झाल्यावर अर्धे पैसे.
चालतं.
अरे, चहा घेतला असता.
नाही, चहा नको आता. ते थोडे का राहिले कामध्ये, माणसं येऊन बसले दोन तीन घरी, त्यांच्या पैशाचं थोडं कवर करतो. येऊ का?
हो, फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपान गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला, पुनवेची गाठ पदराला. होईल पुनव मनाशी जागव, खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ, माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.